नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आधीम स्वागत. तर हे पहा मंडळी, आमच्याकडं खूप पाऊस आलाय आणि आता आपण हे शेडमध्येच, हे शेड आहे, शेडमध्ये उभा राहून हे चित्र तुम्हाला दाखवतोय. मला सुद्धा पावसानं भिजवलंय रस्त्याने येता येता. तर ते आता किती पाऊस झाला आमच्याकडे, आता हे आपण पाहणार आहे. दिसतंय भरपूर पाणी. तर हे मी तुम्हाला आता या व्हिडिओमधून दाखवतो. तर मंडळी, आपल्याकडं भरपूर पाऊस पडू राहिला आहे आणि हे बघा सगळीकडं पाणी साचले. तर आपण पाहत आहे, हे पहा पावसाला सुरुवात झाली. हे बघा पत्र्यांचंही पाणी गळू राहिले, काही अधूनमधून गारा पण पडू राहिल्यात आणि जिथं जिथं सपाट जागा आहे तिथं तिथं पाणी साठलंय. तर हे पहा, जिथं जास्त म्हणजे खड्डा खड्डा आहे तिथं बऱ्यापैकी पाणी साचलंय आणि जे धुकामय परिसर झाला आहे, म्हणजे पावसाळ्यात जसा धुका येतो त्या पद्धतीनं सगळीकडं धुक्यासारखं वातावरण तयार झालं आहे आणि हा पाऊस तर हे आपण सगळं थोडंसं लांबून म्हणजे बघतोय. तर हे बघा, एकतर आपल्याला आधीच पावसानं भिजवलं आहे, त्याच्यामुळं आपण पाण्यात न जाता थोडंसं जिथं निवारा भेटेल तिथून हे चित्र तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर बघा कसं शांत पाऊस पडतोय आणि ह्या निसर्गरम्य वातावरणाला ह्या पावसाची गरज होती. हा चैत्र नानवणी म्हणतात आमच्याकडं, चैत नानवणी. बाजूला इथं पावसाळ्याची तयारी सरपण आपल्याला दिसतंय. तर असा हा चैत नानवणी आमच्याकडं झालाय आणि हा कधी कधी होळीला सुद्धा होतो, शिमग्याच्या महिन्यात. तर बोंबाचा पाऊस म्हणतात त्याला आमच्याकडं. आणि गारांचा पाऊस हा चैत्रीमध्ये झाला आहे. तर ह्या चैत्रीच्या पावसामध्ये गारांचा पाऊस जर झाला तर लहानपणी आमच्याकडं गारा वेचायचो आम्ही भरपूर, म्हणजे एक नादच असायचा. गारा येचून एखाद्या वाटीमध्ये भरायचो किंवा बाटलीमध्ये भरायचो आणि ते पाणी प्यायचो, थंड पाणी. तर पूर्वी लहानपणाची एक आठवण झाली आणि म्हणूनसाठी ह्या गारांच्या पावसाचा हा एक व्हिडिओ छोटासा तुमच्यापर्यंत येतोय.
तर हे सगळीकडे पाऊस झालाय आणि गार लागतोय हा पाऊस, एकदम थंड पाऊस आहे हा, म्हणजे पावसाळ्यापेक्षाही गार असं हे वातावरण आहे. तर ह्या अचानक आलेल्या पावसाने बऱ्याच शेतकऱ्यांची जरा धांदळ उडवली. तर हा पाऊस नेमका दिवसा आलाय, त्याच्यामुळे गायखे गवारी <clears throat> सगळे हे रानात आहेत आणि हे पण भिजले. <clears throat> जे जनावरांचा चारा जे पेंढ्याचे उडवं लावून ठेवलेत ते सुद्धा झाकायला वेळ भेटला नाही. असं लाकूड फाटा बरेच म्हणजे <clears throat> आबळच झाली जरा शेतकऱ्यांची. काहींचे मालसुद्धा काहींचे भिजलेत. तर हा एकीकडून चांगलाही आहे आणि नुकसानकारकही आहे, परंतु <clears throat> निसर्गाला जर म्हटलं तर हा पाऊस चांगला आहे. आणि इथे डायरेक्ट आमच्या मंडळीला गारा येचण्याचा मोह आवरलाच नाही बुवा.
फिरून गेले त्या.
डायरेक्ट या गारा पडल्यात तिनं डायरेक्ट जुनी आठवण गारा येचायला सुरुवातच केली. तर हे पहा, हे फेसाळलेलं पाणी वरून वळचणीचं किंवा लवाचं जे म्हणतो ते हे पाणी पडू राहिले. आणि ह्या इथे ज्या पडलेल्या गारा तुरळक पडल्यात, एवढं काही जास्त नाही, परंतु ह्या गारा विरघळत चालल्यात आता. आणि मंडळीला काय तो मोह आवरला नाही, तिनं त्या गारा येचायला सुरुवात केली. ही एक लहानपणाची जुना छंद आमचा असायचा गारा वेचण्याचा. तर ह्या गारा वेचून ते पाणी म्हणजे आयुर्वेदिक आहे. पूर्वीचे काही लोक हे पाणी गारांचं पाणी साठवून ठेवायचे एखाद्या बाटलीमध्ये भरून, ते चांगलं म्हणजे औषधासाठी चांगले. तर ते ज्यांना माहीत आहे ते अजूनही ते पाणी साठवून ठेवतात. तर ट्रॅक्टर आपला झाडाखाली भिजतोय. हे बघा, खूपच पाऊस आलाय आणि अशा पद्धतीने हा निसर्ग मनसोक्त आनंद घेत आहे या पावसाचा. अधूनमधून विजा पण चमकतात. तर असा पाऊस, अचानक आलेला पाऊस इकडं आला, चांगला झाला, निसर्ग सुखावला, परंतु थोडीशी शेतकऱ्यांची आबाळही झाली. तर काही नाही, चला थोडंसं प्राणी पक्ष्यांनाही गारवा भेटला, या निसर्गाला झाडावेलींनाही गारवा भेटला. तर चला आता आपण भंडारदरा धरणाकडे जाणार आहे.
नमस्कार मंडळी, आज आलो इथं भंडारदरा धरणाच्या डॅमच्या भिंतीवर आहे इथं. तर कालच पाऊस झाला आमच्याकडं आणि आज खूप गरम आहे. तर ह्या गरमाटात काही दम निघत नाही, म्हणून म्हणलं आपण आता ह्या इथं मोकळ्या हवेशीर या वातावरणामध्ये इथं थोडासा आराम करावा म्हणूनसाठी इथं बसलो आहे ह्या झाडाखाली. तुम्ही पाहू शकता हे आंब्याचं झाड आहे आणि इथं ही सावली, पाठीमागं रस्ता दिसतो आपल्या. आणि इथं एक आराम करण्यासाठी आपण इथं ह्या झाडाखाली इथं ह्या सावलीला बसलो आहे. तर मे महिना म्हणजे चैत्रीचा महिना, पाठीमागचे झाडं हिरवेगार झाडं फुटलेत. चैत्रीमध्ये नवीन पालवी फुटते. आता चैत्र निघून जवळजवळ पंधरा दिवस झाले आणि कालच आमच्याकडं चैत नानवणी झाला. तर चैत नानवणी ही एक आमची पूर्वजांची म्हण आहे. चैत नानवणी म्हणजे चैत्र महिन्यात पडलेला पाऊस. तर ते आता मी तुम्हाला सांगतो कसं काय चैत नानवणी किंवा जे झाडांना हिरवी नवीन पालवी फुटले त्याच्याबद्दलही मी तुम्हाला सांगतो. तर आता पहिलं आपण पाहणार आहे धरण. तर ह्या एप्रिल मे महिन्यामध्ये धरणामध्ये किती पाणी साठा, पाणी किती कमी झालं आहे, तर हे पहिल्यांदा आपण पाहू आणि मग त्या झाडांबद्दल, ज्या नवीन पालवीबद्दल ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर आपण पाहू शकता हे भंडारदरा धरण. हे बघा धरणाचं पाणी किती कमी झालं आहे, फार गोळा होत आले पाणी. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाहू शकता तळ्याच्या काठापासून तर बरंच पाणी खाली गेले. आणि हा निसर्गरम्य परिसर. तर याची आता तुम्हाला लांबून हे चित्र दाखवतो. तर हा जो समोर बोटाचा समोरचा जो डोंगर आहे हा पाबरगडाच्या भैरोबाचा डोंगर आहे. तिथून पुढे हा जो दिसतोय हा गवळी बाबाचा डोंगर आहे, मुतखेल कोलटेंबेच्या शिवावर. ही कातुराई दिसते. इथं राघोजींच्या बंडाच्या काळामध्ये रामजी भांगरेंनी इंग्रजांविरुद्ध लढाई केली. राघोजीचे वडील रामजी भांगरेंनी कातुराईच्या डोंगरावर. हा समोर दिसतोय हा रतनगडाचा डोंगर दिसतोय आपल्याला, हा रतनगड. आणि याच्या पलीकडे हे अलंग मदंग कुलंग हे किल्ले आहेत घाटघरजवळ. हे जे दिसतंय उंच महाराष्ट्रातील एक नंबरचा कळसुबाई शिखर, हे लांबून पाहू शकता आपण. तर असा हा निसर्गरम्य परिसर हा भंडारदरा धरणाचा. तर पाणी खूप खाली गेलं आहे आणि हे तुम्ही पाहू शकता पाणीसाठा कमी झाला आहे. आणि अशा ह्या निसर्गरम्य परिसरामध्ये आपण थोडासा इथं आराम करण्यासाठी थांबलो आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, हे उंचावरून हे खाली भंडारदरा वसाहत आहे आणि ही झाडांना फुटलेली हिरवीगार पालवी तुम्ही पाहू शकता. तर आता आपण बोलू झाडांना फुटलेल्या नवीन पालवीबद्दल. तर आमचे वाडवडील म्हणायचे चैत नानवी झाला म्हणजे ह्या निसर्गाला एक नवीन वरदान भेटतंय. ह्या झाडाझुडपांना नवीन पालवी फुटलेल्या झाडांना किंवा येलवाक असेल जंगलातला, हे सगळं फुटतंय आणि त्याच्यापासून जे प्राणी पक्षी हे जगतात. तर नवीन पालवी फुटल्यानंतर जसं चैत्रामध्ये नवीन पालवी फुटते ह्या चैत नानवनी हा पाऊस पडल्यामुळं, तर आमचे पूर्वज काय म्हणायचे, चैत नानवणी झाल्यानंतर जी फुटते पालवी ते काय म्हणायचे, चैताची डिरीमिरी, म्हणजे चैत्र महिन्यात फुटलेली पालवी, डिरीमिरी म्हणजे कोंब, चैताची डिरीमिरी वैशाख मारी, म्हणजे वैशाख महिन्यामध्ये जास्त कडक उन्हाळा असतो आणि जी चैत्रामध्ये जी फुटलेली डिरीमिरी जे कवळे येलवा कोंब असतात ते वैशाख मारी म्हणजे वैशाखात असलेल्या उन्हामुळे ते मरतात. चैताची डिरीमिरी वैशाख मारी आणि ज्येष्ठ सावारी. तर ज्येष्ठ सावारी म्हणजे ज्येष्ठ महिना एकदा चालू झाल्यानंतर पुन्हा आभाळ यायला सुरुवात होते, गार वारं सुटतंय, अधूनमधून बारीक पाऊस येतो कधी. तर चैत्र महिन्यात जी डिरमिरी फुटते ती चैत्र महिन्यात फुटलेली डिरमिरी वैशाखामध्ये मरते, म्हणजे वैशाख मारतो कडक उन्हामुळं, आणि तीच डिरमिरी पुन्हा ज्येष्ठ सावरितोय, म्हणजे त्यातून जे काही जगतंय ते सावरले जाते, जगल्या जाते. म्हणून आमचे पूर्वज म्हणायचे चैताची डिरीमिरी वैशाख मारी आणि ज्येष्ठ सावारी. अशी ही झाडाची नवीन फुटलेली पालवी. याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतली. तर चला आता आपण थोडक्यात लांबून भंडारदरा धरण दाखवलं, आजूबाजूचे डोंगर दाखवले, त्या डोंगरांवर काय काय देव आहेत हेही दाखवले. तर चला मंडळी, आता आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबून घेऊ. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.